प्रशिक्षण केंद्र आयोजित शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय या प्रशिक्षणामध्ये आपण आज नेमकी बाजारामध्ये बोलली जाणारी व्यापाऱ्याची जी हाताची भाषा असते, म्हणजे रुमाला खालून चालणारी भाषा कशी असते, या विषयाचं आपण प्रात्यक्षिकाचं प्रशिक्षण आपण देतोय. मित्रांनो, आपल्याकडे दोन्ही व्यापारी आले आहेत या मार्केट प्रशिक्षणासाठी. दोन व्यापारी नेमके मार्केटमध्ये शेळीचा असेल, गाईचा असेल व्यवहार कसा चालतो याविषयी आपल्याला जे प्रात्यक्षिक, बोटाची भाषा कशी चालते, आपण एक डेमो दाखवूया. आपलं नाव सांगा
सेवक सदाशिव सोळशे.
सर. आपलं बशीर पटेल.
बशीर पठाण.
हे दोन्ही व्यापारी आहेत, मस्त व्यापार करतात जनावरांचा. आपण नेमकं शेळीचा व्यापार कसा चालतो, आपण एक बाजारामध्ये सात हजाराची शेळी मागतोय, तर सात हजाराची शेळी नेमकी कशी मागताय आपण ते आम्हाला दाखवून द्या. हा, काय काय केलं हे आपण हे?
हे पाच हजार,
पाच हजार,
हा, दोन
हा, हे दोन हजार.
दोन हजार, सात हजार.
हजार.
समजा साडेसात हजार करायचे
हा
हा
तर परत अर्ध बोट असं दाबायचं, साडेसात हजार.
हा
मित्रांनो बघा, सात हजाराची शेळी कशी मागितली जाते.
हा
एक एकदा पंच केला जातो आणि पाच हजार झाले आणि दुसऱ्या दोन बोटाशी ओढली जातात, पण सात हजार झाले, पण साडेसात हजार करत असताना हे मधलं बोट हे प्रेस केलं जातं.
हा पाच हजार, सात हजार, आठ हजार. हा
हा झाला साडेसात हजार. पण मला सांगा, नऊ हजाराला शेळी मागायची तर कशी मागायची नेमकी?
हे बघ. आता समजा नऊ हजार शेळी मागितली,
हा नऊ हजार.
नऊ
नऊ हजार.
हा
हजारला नेमकं ही अंगठा तुम्ही आता प्रेस केला होता, या अंगठ्याचं महत्व काय?
अंगठ्याचं म्हणजे कसं आहे, व्यवहार डन झाला पण नऊ हजारात.
हा, डन झाला.
हा,
हा, म्हणजे तुम्ही एकदा प्रेस केला, हा एकदा पाच हजार झाले, चार झाले, हा अंगठा.
पाच हजार. आणि समजा सात हजार डन झाला तर आपण डन झाला व्यवहार.
या ठिकाणी हा झाला मित्रांनो शेळीचा व्यवहार.
हा
पण नेमका हाच व्यवहार जर आपल्याला म्हशीचा व्यवहार करायचा असेल, समजा आम्हाला हीच म्हैस जर पंच्याऐंशी हजाराला मागायची तर कशी मागताय?
हे बघ, आता मोठा व्यवहार आहे, समजा दहा दहा हजारापासून पुढं,
हा
बरोबर,
बरोबर, ते बघ, पन्नास हजार.
पन्नास हजार.
हा?
हा सात हजार, सत्तर हजार झाले आणि मधलं अर्ध बोट.
हा, हा.
म्हणजे मित्रांनो, हाच जसा शेळीचा व्यवहार असतो तसाच व्यवहार म्हशीचा पण असतो.
फक्त मोठी रक्कम आहे ना, त्याच्यासाठी पाच असे बघ, पाच टाईम किती झाले?
हा हा हा
पन्नास.
हा
हे बाई, एक दोन तीन चार पाच सहा सात, किती झाले?
हा सत्तर.
सत्तर. हा, पाच झाले.
ओके, बघा छान व्यवहार.
वरती
पण हा झाला तुमचा बोटाचा व्यवहार. पण नेमकं मला सांगा, ज्यावेळेस हीच भाषा तुम्ही तुमच्या कोड लँग्वेजमध्ये बोलताय त्यावेळेस शेळीची भाषा जर तुम्हाला मी तर सात हजारला तुम्हाला मागायचं असेल तर तुमच्या लँग्वेजमध्ये शेळीचा व्यवहार कसा, सात हजाराचा कसा शब्द वापरताय तुम्ही?
हा
तसं आता सात हजाराचा शब्द वापरायचा म्हणल्यानंतर आपल्याला आपण
हा
तुम्ही काय बोलता नेमकं?
नाही नाही ए जाऊ दे, आपल्याला पटत नाही हे विषय, याच्यावरती चालणार नाही आपल्याला, आपण हे करून घ्या, याच्यावरती चालणार नाही विषय.
हा हा
आपण जे बोलता पाचशे रुपयाला कपडा म्हणतात, एक हजारला ढोकण म्हणतात, दोन हजारला ढोबरा म्हणतात, तीन हजारला दला म्हणतात, असे जे आपले कोड लँग्वेज शब्द आहेत ते नेमके याचा वापर तुम्ही इथं कसा करताय?
नाही, ते एवढे नाही आपल्याला शब्द पुढचे
बरोबर आहे. पण मित्रांनो, आपली नेमकी फसगत जी मार्केटमध्ये होत असते ती नेमकी या बोटा या दोघांनी दोन्ही व्यापाऱ्यांना आपल्याला जे बोटाचा व्यवहार करून दाखवला, उद्यासाठी ज्यावेळेस शेळीचा व्यवहार आपल्याला मार्केटमध्ये जाताना आपण त्यावेळेस या भाषेची आपल्याला शंभर टक्के गरज कर पडणार आहे. मी दोन्ही व्यापाऱ्याचं आमच्या प्रशिक्षणाच्या वतीने या ठिकाणी आमच्या प्रशिक्षणात तुम्ही मार्गदर्शन केलं त्याबद्दल दोघांचं खूप खूप.